हॅलो, सुप्रभात, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते. तर आत्ता वाजलेले आहेत बरोबर 10 आणि माझी आंघोळ वगैरे उरकलेली आहे. फक्त मी चहा नाश्ता म्हणजे चपाती भाजी केली, पीठ मळून ठेवलं होतं तर चपाती भाजी केली, भेंडीची भाजी आणि चपाती केली. म्हटलं नाश्ता पण होईल आणि दुपारी जेवणाला पण होऊन जाईल, तर मग तेच बनवलेलं आहे. नाश्ता वगैरे केला मी आत्ताच, मिस्टर पण गेले. कामं पडलेली आहेत सगळी तशीच कामं उरकायची आहेत, उरकेन आता हळूहळू. आणि आत्ता मला एकदम बरं वाटतंय, म्हणजे व्यवस्थित आहे मी, काही नाही. आता वीकनेस पण थोडा थोडा कमी झालेला आहे आणि एकदम छान वाटतंय, व्यवस्थित म्हणजे एकदम बरी झाली आहे मी. तर चला, स्वामींची कृपा आणि तुमच्या सर्वांची साथ, खूप भारी वाटतंय मला. ब्लॉग जेव्हा करते ना तेव्हा एकदमच भारी वाटतं. तुमच्यासोबत माझ्या छोट्या छोट्या गोष्टी मला शेअर करायला आवडतात. तुम्ही सगळ्या कमेंट्स करतात इतक्या छान छान, ते मला वाचायला आवडतं. त्याच्यावर प्रतिक्रिया पण मी देऊन टाकते तुम्हाला लगेच. त्यामुळे खरंच तुम्ही सर्वांनी जास्त करून सपोर्ट दिलेला आहे, असाच सपोर्ट करत राहा. तर ॲमेझॉनचं एक पार्सल आलेलं आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की मी पुस्तक मागवलेलं आहे ॲमेझॉनवरनं, तर ते आलं आहे. हे तुम्हाला दाखवते मी. आणि कट करून घेतलं आहे मी याला, थोडंसं बाकी आहे, एक मिनिट, थोडंसं कट करते, निघलेलं नाही आहे ते, कट करते आणि तुम्हाला दाखवते. हे कापून घेतलं आहे मी आता. आणि ही जी सीझर आहे ना, ही सीझर आहे ना, मला तुम्हाला दाखवायची होती. खूप छान आहे, धार मस्त आहे हिला आणि अगदी सुंदर आहे, कम्फर्टेबल आहे धरायलासुद्धा. तर ही मी आहे ना आयकिया मॉलमधून आणली होती. आता एक महिनाभरापूर्वी आम्ही आयकिया मॉलला फिरायला गेलो होतो. आई होती, मी आणि वाशीला गेली होती ना, तर त्यावेळेला आम्ही आयकिया मॉलला फिरायला गेलो होतो. तिथून मी ही सीझर आणलेली आहे. 50 रुपयाची आहे, पण ना खरंच खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप छान आहे. तिथून आणलेली आहे मी. तर तो आयकिया मॉलचा मी पण व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्याचं पण मला एडिटिंग करायची बाकी आहे. मला या सगळ्या गोंधळामध्ये ना वेळच मिळाला नाही, तर तो पण व्हिडिओ एक 2 ते 3 दिवसामध्ये येईल. तो व्हिडिओ मी केलेला आहे आयकिया मॉलचा, तर तो पण मला अपलोड करायचा आहे एडिटिंग करून. तर ही तिथून आणलेली कात्री आहे. चला आता ह्याच्यामध्ये काय कोणतं पुस्तक मागवलं आहे ते तुम्हाला दाखवते. हे तुमच्या प्रत्येक विचारांवर विश्वास ठेवू नका, जोसेफ नुयेन याचे रायटर आहेत. आणि तुमची विचार करण्याची कृती हीच तुमच्या दुःखाची सुरुवात आणि शेवट का आहे, याच्याविषयीचं हे पुस्तक आहे. Don't believe everything you think. तुम्ही जसा विचार करता त्या विचारांवर विश्वास ठेवू नका, म्हणजे तुमच्या, तसंच ह्या पुस्तकाचा अर्थ आहे. आणि बघू आपण, म्हणजे बरंचसं काही काही काय काय आहे या पुस्तकांमध्ये, छोटं छोटं असं मांडलेलं आहे. तर मी आता हे पुस्तक वाचते आणि मग याचं जे काही रिव्ह्यू आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. पहिल्यांदा हे पुस्तक मी का मागवलेलं आहे हे तुमच्याशी शेअर करते. तर मध्यंतरी मला आहे ना खूप असं ना म्हणतात ना आपण निगेटिव्ह, विनाकारण काहीही कारण नसताना निगेटिव्ह गोष्टी मनामध्ये येत होत्या. म्हणजे काहीही त्याला कारण नाही आहे, कोणत्या गोष्टीचा कोणत्या गोष्टीची संबंधसुद्धा नाही आहे. तर अशा निगेटिव्ह गोष्टी आपल्या मनामध्ये कधीकधी येत असतात. कारण की मी ना जास्त एकटी टाईम स्पेंड जास्त करते मी. आणि होतं कसं की मग आपण एकटं कधीतरी असलो ना तर आणि बसलेलो जरी असेल ना तर विनाकारण आपल्या मनामध्ये वाईट विचार येतात. म्हणजे कशाही विषयी असू शकतात ते. बाहेर कुठे आपण काय बघितलं, घरामध्ये काही घडलं, अजून काही वाचण्यात आलं, नेट विनाकारण मोबाईलवर काही बघण्यामध्ये आलं, तर असं काही विनाकारण वाईट विचार, निगेटिव्ह एनर्जी असं सगळं मनामध्ये येत असतं. हे माझं महिनाभर गेले चालू होतं. तर त्याविषयी ना मी थोडंसं नेटवर वाचलं होतं की असं का होतं, असं का, म्हणजे आपण तर एवढं छान राहतो, स्वतःला व्यवस्थित ठेवतो, घरामध्ये सुद्धा सगळं व्यवस्थित आहे, तर मग असं का होतं वगैरे त्याच्याविषयी वाचलं होतं. तर त्याच्यामध्ये मला काही गोष्टी लक्षात आल्या. आणि होता होईल तेवढं काय करायचं, माझ्या बाबतीत नाही सगळ्यांच्याच बाबतीत असं घडत असेल, तर त्यावेळेला लक्ष थोडंसं डायव्हर्ट करायचं, स्वतःला कामामध्ये गुंतवून घ्यायचं किंवा मग नामस्मरण करायचं. आपण ज्याचं तुम्ही नामस्मरण करत असाल त्या देवाचं नामस्मरण करायचं किंवा मग लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट करायचं. ह्या गोष्टी बेस्ट ठरतात. आणि असंच मी करत होती. पण म्हणतात ना निगेटिव्ह जर तुम्हाला सतत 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 येत असेल मनामध्ये तर कुठेतरी ती धोक्याची घंटा असू शकते, असं सुद्धा बऱ्याच वेळेला असतं. आणि तसंच माझ्या बाबतीत त्यावेळेला जे येत होतं त्यावेळेला घडूनसुद्धा गेलं. बऱ्याचशा गोष्टी अशा घडून गेल्या ज्या तुम्ही व्हिडिओद्वारे पाहिल्या. आणि बरंचसं ते म्हणजे म्हणतात ना तो महिनाभराचा काळ मे बी तो तसाच असेल, त्यामुळे माझ्या मनामध्ये त्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी आल्या असतील आणि तसं घडलं देखील असेल. कारण की आपण जसा विचार करतो तसं ते कृतीमध्ये घडत असतं असं म्हणतात. पण मी तर नेहमी चांगलाच विचार करते. मी लक्ष डायव्हर्ट वगैरे करायची आणि वाचायची छान छान जे काही असेल ते मोबाईलवर पण वाचायची वगैरे असं करायची मी. तर आणि घरामध्ये पण तसं वातावरण निर्माण करायची. पण म्हणतात ना ज्या वेळेला जी गोष्ट घडायची असेल ना ती घडूनच राहते, त्याला कोणीच थांबवू शकत नाही. म्हणून मे बी काय ते विचार त्यावेळेला मनामध्ये येत असतील आणि तसं सगळं घडून गेलं असेल. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, त्यामुळे घडायचं देखील असेल असं मला वाटतं. जाऊ दे आता, ठीक आहे, त्याच्यावर आता बोलून आणि चर्चा करून काही उपयोग नाही आहे. तर त्याच्याविषयी मी वाचलं होतं आणि ते वाचता वाचता मग या पुस्तकाविषयी समजलं की आपण जे विचार करतो त्या प्रत्येक विचार आपल्याला चांगले पण ठरू शकतात किंवा वाईट पण ठरू शकतात. त्याच्याविषयी या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे आपण पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह एनर्जीबद्दल बोलतो तर तशा संदर्भात तुम्ही म्हणू शकता.
आपण पॉझिटिव्ह विचार केले तर ते कितपत योग्य ठरतील, निगेटिव्ह विचार केले तर ते काय आपल्यावर म्हणजे परिणाम करतील, या संदर्भात सगळं ह्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. आता जसं मी वाचेल तसं मला उलगडत जाईल ते पुस्तक, तसे अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत जाईन. आणि पुस्तक वाचायची आवड मला पण आहे आणि माझ्या आईला आहे. माझ्या आईला तर प्रचंड पुस्तक वाचायची आवड आहे. ती इतकी पुस्तकं वाचलेली आहेत ना तिने, अगदी म्हणजे ती ठाण्याला होती राहायला, तर तिने लायब्ररी जॉईन केली होती पुस्तकांची. सगळी पुस्तकं वाचून काढते ती, इतकी तिला आवड आहे. आणि गावाला जर कधी गेली ना तर मी तुम्हाला दाखवेन, आमच्याकडे ना पुस्तकांचा संच आहे. अगदी मलासुद्धा आवड आहे आणि तिलासुद्धा आवड आहे, पण माझ्यापेक्षा जास्त तिला आवड आहे. कारण की ती पुस्तकं म्हटली ना की भूक ताण सगळं विसरून जाते. तिला सांगावं लागतं, अगं मम्मी बस आता, पुढचं नंतर वाच, जेवायला चल, टाईम झालेला आहे. इतकी ती पुस्तकांमध्ये वेडी आहे. तिला कोणी गिफ्ट म्हणून कोणतीही वस्तू न देण्यापेक्षा पुस्तक दिलं ना तर ती खूपच आनंदी होते. इतकी माझ्या आईला खरोखर सांगते पुस्तकां वाचण्याची खूप जास्त आवड आहे मम्मीला आमच्या. तसं मला इतकी नाही आहे, मला आहे वाचनाची आवड, पण जर कधी कंटाळा आला ना तर मग मी ठेवूसुद्धा शकते, इतकं नाही आहे. त्यामुळे वाचते, दुपारचा जो वेळ असतो माझ्याकडे तर त्यावेळेला मी वाचते. रात्री झोपताना मोबाईल घेऊ नये असं म्हणतात, मी बऱ्यापैकी कमी केलेलं आहे. मी मोबाईल जास्त वापरतच नाही, फक्त व्हिडिओ शूटिंगसाठी, व्हिडिओ एडिटिंगसाठी, कारण की तसाही याच्यामध्ये व्हिडिओ एडिटिंगसाठी बराच वेळ मोबाईलवर राहावं लागतं, थंबनेल बनवावं लागतं, त्यामुळे ना खूप टाईम स्पेंड होतो माझा मोबाईलवर. त्यामुळे मी आहे ना होता होईल तेवढा कमी मोबाईल यूज करते. आणि म्हणून मग मी आता हे पुस्तक मागवलेलं आहे. सध्या माझ्याकडे एकही पुस्तक नाही आहे, कारण की वाचून झालं की मी गावी नेऊन ठेवते ते पुस्तक. आणि आईचं पण तसंच आहे, तर गावी कधी गेली ना तर मी पुस्तकांचा संच आहे आमचा, तुम्हाला नक्की दाखवेन. त्यामुळे म्हटलं आता <clears throat> आणि आता सध्या मी जास्त काम पण करत नाही आहे. पहिले कसं कामामध्ये गुंतवायची, त्यामुळे साफसफाई, आज हे कर उद्या ते कर, त्यामुळे चालू असायचं. तर आता मी इतकं करत नाही आहे, आराम करते. त्यामुळे आराम करायचं म्हटलं की झोपसुद्धा येत नाही आहे, कारण की झोपसुद्धा मी आता पुरेपूर घ्यायला लागले. सकाळी मी 5:30ला उठायची तर परत झोपायचीच नाही आधी. आता काय करते, आता मी आहे ना प्रॉपर 5:30ला उठल्यानंतर प्रथम जातो 6:30ला, तर मी पुन्हा झोपून घेते आणि मग 8:30-9ला उठते. तर तसं मी करायला लागलेली आहे. त्यामुळे आता मला दुपारची झोप पण येत नाही. तर म्हटलं मोबाईलवर टाईम स्पेंड न करता आपण पुस्तकं वाचूया छान छान, म्हणजे ज्ञानात पण थोडीशी भर पडते, आपल्याला माहिती मिळते. आणि मेन म्हणजे जे काही निगेटिव्ह मनामध्ये विचार चालू असतात ते कुठेतरी डायव्हर्ट व्हायला मदत होते. आणि पुस्तक वाचलेली केव्हाही चांगलीच असतात. असं आहे. आता हे पुस्तक मागवले, वाचते आणि मग याचा रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करते. या चहा प्यायला आज चहासोबत आहे ना थोडेसे हरभरे भाजून घेतलेले आहेत. सगळ्यांना माहितीच असतील हे हरभरे. तर हे घेतले थोडे कवळे कवळे होते मस्त, तर हे भाजून घेतले थोडेसे मीठ टाकून आणि चहा घेतलेला आहे. चला.
छान लागतात भाजल्यावर. कोणाकोणाला आवडतात असे हरभरे, नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे प्रथम चहा नाश्ता करतोय. तर खाली जाऊन आलो आता. हे लवकर आले होते. उद्या आहे शेवटचा गुरुवार, तर मला फळं हवी होती थोडीशी, मग ते मी घेऊन आले खाली जाऊन. आणि जेवणात तर आता फक्त भाकर घालणार आहे आणि बेसन करणार आहे, बेसन भाकर करणार आहे आज. डाळ भात आहे दुपारचा, तर ते आणि फळं काय काय आणली ते तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आणले उद्याच्या पूजेचं सामान सगळं जे मला लागतंय ते, हार, फुलं, वेणी वगैरे ते. आणि इथे आहेत फळं, हे खूप जास्त पिकलेली आहेत. तर उद्या म्हटलं कस्टर्ड करेन, तर त्यासाठी मी थोडीशी मुद्दाम ही पिकलेली सीताफळं आणलेली आहेत, खूप मोठी आहेत ही. आणि वाटायला मिक्स फ्रूट आणलेले आहेत. इथे काही जास्त बायका वगैरे पण येत नाहीत, कारण की माझी कोणाशी जास्त ओळख नाही आहे. मला उद्या उद्यापन करायचं आहे, तर त्याच्यामुळे मग मी फळं आणलीत. तर आणि बाकी मला ज्यूसला वगैरे लागत असतात डाळिंब, गाजर आणि बीटाचा मी ज्यूस घेते सध्या, तर त्यासाठी मी डाळिंब आणलेत. आणि बाकीची केळं आणि संत्री मिक्स आणलेत, जसं येईल तसं वाटता येईल म्हणजे. त्याच्यानंतर याच्यात आहे चिक्कू, तर हे थोडेसे कच्चे आहेत, पिकायला ठेवायचे आहेत म्हणून ते प्लास्टिकमध्येच त्याने बांधून ठेवायला सांगितले फ्रूटवाल्याने, म्हणजे पिकतील पटकन. तर ते आणलेत चिक्कू. आणि चिक्कूचा पण मिल्कशेक खूप छान लागतो, तर ते आणलेत. आणि दही आणले, दही घालण्यासाठी. चला, कारण की मुरवणी असतं, एक मुरवणी मी 8 दिवस चालवते, पण 8 दिवसानंतर ना तेच मुरवणी वापरलं ना तर थोडंसं आंबट होतं दही, म्हणून 8-8 दिवसांनी मी दही चेंज करते, म्हणजे मुरवणी जे आहे ते चेंज करते. तर चला, व्हिडिओचा एंड करायचा राहिलेला होता, एडिटिंग करताना लक्षात आलं, बऱ्याच वेळेला असंच होतं. तर आज दिवसभराचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आणि आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुस्तक अर्धं वाचून झालेलं आहे, बऱ्यापैकी आवडलेलं आहे मला पुस्तक, पण याचा नक्की जो व्हिडिओ आहे, याचा जो रिव्ह्यू आहे तो मी उद्या देईन की त्या पुस्तकामध्ये काय सिक्रेट आहे ते. त्यामुळे उद्याचा व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री.